नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी तीन दिवस शिल्लक असल्यानं उमेदवारांची धावपळ होताना पाहायला मिळत आहे. ऑनलाईनसाठी देखील अडचणी येत असल्यानं निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ही धावपळ आहे. रविवारी सुट्टीच्या दिवशी देखील अर्ज स्वीकारला जाणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. त्याबरोबर ऑफलाईन अर्ज देखील स्वीकारला जाणार असल्यानं उमेदवारांची धावपळ कमी होणार आहे. उमेदवारांना ऑफलाईनसाठी नगरपरिषदेच्या अनामत रक्कम भरण्याच्या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म उपलब्ध करून दिला असल्याचं सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी रामनिवास झंवर यांनी सांगितलेलं आहे. पाहुयात.
सर, निवडणूक आयोगाच्या नवीन निर्देशानुसार शनिवार, रविवार आणि सोमवार हे तीन दिवस सुट्टीच्या दिवशी देखील आता उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे आलेले आहे. या संदर्भात सविस्तर काय?
नमस्कार. राज्य निवडणूक आयोगाच्या दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या निर्देशानुसार नगर परिषद कार्यालयात माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षामध्ये निवडणुकीविषयक नामनिर्देशनविषयक अर्ज स्वीकारले जातील. या निर्देशानुसार आज दिनांक पंधरा रोजी शनिवार तसेच सोळा रोजी रविवार व सोमवारी सतरा रोजी देखील नामनिर्देशन अर्ज स्वीकारले जातील. याबद्दल अजून आयोगाचे निर्देश असे आहेत की ऑफ ऑनलाईन अर्ज भरण्यास जर अडचण येत असेल तर असे अर्ज ऑफलाईन देखील स्वीकारले जातील आणि नगराध्यक्षपदासाठी देखील आणि सदस्यपदासाठीचे देखील अर्ज नगर परिषद कार्यालयात उपलब्ध आहेत.
सर, ज्या ऑफलाईन अर्ज जर घ्यायचा राहिला तर उमेदवारांनी को कोणा कोणाशी संपर्क करावा?
नगर परिषद कार्यालयात जिथे अनामत रक्कम डिपॉझिट जिथे फाडली जाते त्या ठिकाणीच हे ऑफलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, ठेवलेले आहेत.
ओके.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.